सुपर लाइट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे कोल्हापुरातील शे येथे दहा वर्षीय मुलीचा मृतदेह उसाच्या शेतात आढळला लैंगिक अत्याचार करून खून केल्याचा संशय बदलापुरातील दोन चिमुरड्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेवरून राज्यात संतापाची लाट उसळली असतानाच कोल्हापुरात एका दहा वर्षीय मुलीचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आला लैंगिक अत्याचार करून हा खून केल्याचा संशय आहे या घटनेने एकच खळबळ उडाली विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज गुरुवारी लाडकी बहीण कार्यक्रम वचनपूर्ती सोहळ्यासाठी कोल्हापूरमध्ये असतानाच हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे त्यामुळे राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे करवीर तालुक्यातील शिए गावात दहा वर्षीय मुलीचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली काल बुधवार सायंकाळ पासून मृत मुलगी बेपत्ता असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे दरम्यान या प्रकरणी एका संशयतास पोलिसांनी ताब्यात घेतली आहे घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह सर्व विभागातील यंत्रणा दाखल झाली होती या घटनेबाबत बोलताना महेंद्र पंडित म्हणाले हद्दीमध्ये हे घटनास्थळ आहे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून दोन साधारण तीन वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंबप्रमुखाचं नाव आहे गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली एम आय डी सीमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा तर काल सकाळी आठ वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले साधारण साडेसात आठ वाजता सकाळी जेवण करून आणि त्यांना पाच मुलं आहेत जे गुड्डूसिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं तर संध्याकाळी त्यांची पत्नी साडेसहा वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डूसिंग हे संध्याकाळी आठ साधारण आठ वीस ते साडेआठ वाजता रात्री घरी आले कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही त्यांची ज्या आपत्त्या आहेत पाच तर दुपारी साधारण दीडच्या सुमारास या शिवानी जी मुलगी काल मिसिंग झाली होती तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ती घराबाहेर पडली त्यानंतर तिच्या आई वडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं त्यानंतर साधारण साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठं खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे त्यांनी पोलीस स्टेशनचे इंचार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला साधारण पावणे दहाच्या दरम्यान दहा वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण एकशे सदोतीस बी एन एस म्हणजे जुना तीनशे त्रेसष्ट आय पी सी किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री तेवीस वाजून सव्वीस मिनिटांनी आणि त्यानंतर ए पी आय गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नात्य यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला दहा ते चार वाजेपर्यंत परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही मग आज सकाळी परत आठनंतर नंतर एस डी पी ओ करवीर त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा ते इतर वस्तू आहेत त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे त्यानंतर मृतदेह मिळालेला साधारण सव्वा बाराच्या दरम्यान दुपारी त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत त्यानंतर आता जी वडिलांना तिच्या जी बॉडी या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात ने आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या, त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याचा क्राईम अगेन्स्ट अ चाइल्ड त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून देत आहेत त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका चालत येतानाच एक अंधुक्स फुटेज देखील प्राप्त झालेला आहे तर त्या व्यक्तीचा देखील शोध एन सी टीम घेते आम्ही देखील तिकडे चाललोय तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला अवस्थेत होती त्या संदर्भात काही अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिकची टीम येऊन गेलेली आहे मुलीच्या अंगावर फ्रॉक होता परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतर वस्त्र ते थोड्याशा अंतरावर सापडलेलं आहे त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतो कारण दोघांना ताब्यात घेतलेलं स्थानिक कोणी शाखेने आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं सीसीटीव्ही फुटेज बघण्याचा प्रयत्न करतो आणि आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला कारण आता हे खूप प्रीमॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणार की कोण आरोपी असू शकतं आपण सर्व अँगलने पडता येणार कोधरी टाईम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा